नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या 2 मार्चच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता चैतन्य ज्यावेळी अथर्व विचारेच्या घरी येतो त्यावेळी अथर्व विचारे घरी नसतात. आता ते पाहिल्यानंतर चैतन्याला धक्काच बसतो. आता चैतन्य अर्जुनला फोन करून बोलावून घेतो. तर अर्जुन आल्यानंतर चैतन्याला विचारतो, चैतन्य अरे नक्की काय झालं आहे? तर चैतन्य म्हणू लागतो, अर्जुन अरे अथर्व विचारे घरी नाही आहेत, मला असं वाटत आहे की ते पळून गेले असावेत. आता हे ज्यावेळी अर्जुनला कळतं त्यावेळी अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन लगेच सायलीला फोन करतो आणि म्हणू लागतो, सायली आपल्या केसचा मुख्य साक्षीदार अथर्व विचारे पळून गेला आहे. आता हे ऐकल्यानंतर सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते. सायली मनाशीच म्हणते, आता जर मुख्य आपला साक्षीदार पळून गेला असेल तर साक्षीला अडकवणं खरंच कठीण होईल का? परंतु आता या सगळ्यातून सायली, अर्जुन आणि चैतन्य मिळून काय मार्ग काढतील आणि अथर्व विचारेला शोधून काढण्यामध्ये सायली आणि अर्जुनला यश मिळेल का? आता साक्षीविरुद्ध पुरावा उभा करण्यामध्ये यश मिळेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.